नमस्कार, OTT न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खामगाव तालुक्यातील चिंचपूर गावात घडलेली एक धक्कादायक घटना, जिथे आनंदाच्या क्षणीच दोन नवरदेवांना पोलीस अटकेचा सामना करावा लागला. काय घडलं होतं नेमकं आणि पोलिसांनी इतकी तत्काळ कारवाई का केली? चला पाहूया ही सविस्तर बातमी. खामगाव तालुक्यातील चिंचपूर हे गाव सध्या चर्चेत आहे, कारण इथे दोन नवरदेवांना त्यांच्या नानमुख मिरवणुकीतच पोलिसांनी अटक केली. एक आनंदाचा क्षण क्षणातच काळवंडला. राहुल रोळे आणि संकेत इंगळे हे दोघेही चिंचपूर गावातील तरुण. त्यांच्या अनुक्रमे 17 मे आणि 19 मे रोजी नानमुख मिरवणुका आयोजित करण्यात आल्या होत्या. पारंपरिक उत्साहात ही मिरवणूक सुरू असतानाच त्यांनी मिरवणुकीदरम्यान हातात तलवार घेतली आणि सार्वजनिक ठिकाणी फिरवू लागले. सार्वजनिक ठिकाणी शस्त्र फिरवणे कायद्याने गुन्हा आहे आणि याच कारणामुळे हिवरखेड पोलीस ठाण्याचे ठाणेदार कैलास चौधरी यांनी तत्काळ हस्तक्षेप केला आणि दोन्ही नवरदेवांना घटनास्थळीच अटक केली. आज या दोघांना खामगाव येथील न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केला आहे. आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट NV Ingale आणि PS Ingale यांनी काम पाहिले. लग्नात आनंद असावा, पण तो शिस्तबद्ध आणि सुरक्षित पद्धतीने साजरे होणे महत्त्वाचे आहे. सार्वजनिक ठिकाणी तलवार किंवा अन्य शस्त्र घेणे, मग ते परंपरेच्या नावाखाली का असेना, कायद्याने गुन्हा आहे. ही होती आमची खास बातमी, खळबळजनक पण तेवढीच सत्य. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि OTT न्यूजला सबस्क्राईब करा. पहा, ऐका आणि जागरूक व्हा. धन्यवाद.
Follow use OTT News. Thanks for watching.